नमस्कार, महाराष्ट्र मोटिवेशन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण the law of attraction, आकर्षणाचा नियम हे पुस्तक वाचत आहोत आणि त्या पुस्तकमधील पाच भागांपैकी दुसरा भाग आपला चालू आहे. त्यातील पहिलं प्रकरण संपलेलं आहे, आकर्षणाचा वैश्विक नियम आणि व्याख्या. आता त्यातील दुसरं प्रकरण चालू करत आहोत. एखाद्या गोष्टीचा सतत विचार करणे म्हणजे तिला आमंत्रण देणे. आकर्षणाच्या नियमाची शक्ती जसजशी तुम्हाला समजायला लागेल तसतसा स्वतःच्या विचारांना मुद्दाम वळण देण्यातला तुमचा रस वाढेल. कारण तुम्ही ज्याबद्दल सतत विचार करता त्याच गोष्टी तुम्हाला मिळतात, मग त्या तुम्हाला हव्या असोत किंवा नसोत. अगदी निरपवादपणे ज्या गोष्टीवर तुम्ही विचार केंद्रित करता तिला तुम्ही तुमच्या आयुष्यात येण्याचं आमंत्रण देता. तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टीचा तुम्ही थोडासा विचार केला की आकर्षणाच्या नियमानुसार तो विचार आणखी मोठमोठा होत जातो, तसाच जास्त शक्तिशालीही होत जातो. त्याचप्रमाणे तुम्हाला नको असलेल्या गोष्टीचा विचार केलात तरी आकर्षणाचा नियम लागू होऊन तोही विचार मोठमोठा आणि जास्त शक्तिशाली होत जातो. कोणताही विचार जेवढा मोठा होतो तेवढा तो शक्तिशाली होतो आणि त्याचा अनुभव भविष्यात तुम्हाला येणार हे निश्चित होतं. जेव्हा तुम्ही तुम्हाला आवडेल असे काही पाहता आणि विचार करता, हो मला आवडेल असं, तेव्हा त्या गोष्टीकडे लक्ष दिल्यामुळे तुम्ही त्या गोष्टीला आमंत्रणच देत असता. जेव्हा तुम्हाला आवडणार नाही असं काही तुम्ही पाहता आणि म्हणता नको नको, माझ्या बाबतीत हे असं व्हायला नको, तेव्हाही अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिल्यामुळे तिलाही तुम्ही आमंत्रण देता. आकर्षणाचा नियम पाळणाऱ्या या विश्वात वगळणे ही क्रिया अस्तित्वात नाही. म्हणजे तुमच्या मनात येणाऱ्या विचारांमुळे त्या सर्व प्रकारच्या गोष्टी तुम्हाला अनुभवाला येणार हे नक्की असतं. काही अनुभवाला येतील आणि काही येणार नाहीत असं होत नाही. सर्व गोष्टी तुम्हाला निश्चितच अनुभवाला येतील. एखाद्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष पुरवलं की ती तुमच्या कंपनांमध्ये समाविष्ट होईल आणि जर ती तुम्ही मनात पुष्कळ काळ घोळवत ठेवलीत तर आकर्षणाचा नियम काम करेल. शिवाय ती गोष्ट तुमच्या अनुभवाला येईल, तुमच्याकडे आकर्षिली जाईल. मग ती तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींपैकी असो वा तुम्हाला नको असलेल्या, तुमचं त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं, तो विचार मनात घोळवणं त्या गोष्टीला तुमच्याकडे आकर्षित करून प्रत्यक्षात अनुभव आणून देईल.
अधिक स्पष्टपणे सांगायचं तर आकर्षणाच्या नियमावर चालणाऱ्या या जगात नको हा अर्थ नाहीच किंवा तशी कुठली गोष्टच नाही. एखाद्या नकोशा गोष्टीचा तुम्ही सारखा विचार करत म्हणत राहिलात की नको, मला ही गोष्ट नको, तरीही आकर्षणाचा नियम काम करेलच. कारण तुम्ही त्या गोष्टीकडे देत असलेले लक्ष आकर्षणाच्या नियमाप्रमाणे असं काय काम करेल, माझ्याकडे ये ये अर्थात मला ही गोष्ट नको म्हणजे आकर्षणाचा नियम ही गोष्ट जाणत नाही की तुमचे विचार ती गोष्ट हवी आहे म्हणत आहेत का नको आहे असं म्हणत आहेत. तो नियम फक्त एवढंच जाणतो की त्या गोष्टीवर तुमचं लक्ष केंद्रित झालं आहे. मग तो बलशाली नियम ती गोष्ट तुम्हाला अनुभवाला आणून देणारच. हा आकर्षणाचा नियम वैश्विक आहे आणि सुदैवाने विश्वाच्या तुलनेत वेळेबद्दल आपल्याला शारीरिक मर्यादा असल्यामुळे मनात विचार आला की तात्काळ तो अनुभवा अनुभवास येत आला असं होत नाही. विचार मनात येणं आणि तो प्रत्यक्षात येणं यामध्ये काही वेळ जातो. हा मधला वेळ उत्तम बफरचं काम करतो आणि तुम्हाला संधी देतो की तुम्हाला नको असलेल्या गोष्टींवरचं लक्ष तुम्ही दुसरीकडे वळवावं, म्हणजेच तुम्हाला खरोखर हव्या असलेल्या गोष्टींकडे वळवावे. या बफर वेळामुळे तुम्हाला एखाद्या गोष्टीचा विचार आणि तिचं प्रत्यक्षात येणं यामध्ये पुरेसं अंतर मिळतं हे ठरवण्यासाठी की ती गोष्ट तुम्ही अनुभवायला हवी आहे का नको, आणि नको असेल तर त्या गोष्टीवरचं लक्ष काढून घ्यायला तुम्हाला वेळ मिळतो. आणि जर तुम्ही या वेळातही त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं तर मग ती तुमच्या अनुभवाला येणारच, मग ती तुम्हाला हवी असो किंवा नको असो. तुम्हाला माहीत नसलं तरीही आकर्षणाचा नियम तुमच्या अनुभवांवर प्रभाव टाकत असतोच. तुम्हाला जरी आकर्षणाच्या नियमाची जाणीव नसली तरी तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूमध्ये या शक्तिशाली नियमाचा प्रभाव दिसून येतोच. आता जेव्हा तुम्ही इथे वाचलेल्या आकर्षणाच्या नियमाबद्दल चिंतन कराल तेव्हा तुम्हाला लक्षात यायला लागेल की तुमच्या मनात सतत घोळणाऱ्या विचारांचं आणि तुम्हाला प्रत्यक्षात येणाऱ्या अनुभवांचं परस्पर नातं आहे, आणि मग तुम्हाला आकर्षणाचा नियम समजायला सुरुवात होईल. आणि आता तुम्ही जेव्हा तुम्हाला आयुष्यात हव्या असणाऱ्या अनुभवांच्या विचारांवर तुमचं लक्ष जाणीवपूर्वक केंद्रित कराल तेव्हा ते अनुभव प्रत्यक्षात यायला सुरुवात होईल. तुमचं भौतिक जग ही एक विशाल आणि वेगवेगळे अनुभव व घटनांनी भरलेली वैविध्यपूर्ण जागा आहे, ज्यातील काही गोष्टी तुम्हाला पसंत असतील आणि अनुभवाव्याशा वाटतील, तर काही गोष्टी नापसंत असतील आणि अनुभवाव्याशा वाटणार नाहीत.
आता तुम्हाला हव्या गोष्टीच जगात असाव्यात आणि नकोशा गोष्टी जगातून नष्ट व्हाव्यात असं तर तुम्ही म्हणू शकत नाही. म्हणून तुमच्या पसंतीचं जग तुम्ही तुमच्या भोवती निर्माण करा आणि त्याचवेळी जगालाही जसं आहे तसं राहू द्या, कारण ते तसं असावं असं इतरांना वाटू शकतं. इतरांच्या पसंती नापसंतीचा तुमच्या पसंती नापसंतीवर परिणाम होत नाही, पण इतरांच्या पसंती नापसंतीचा तुम्ही जो विचार करता त्याचा मात्र तुमच्या कंपन्यांवर परिणाम होतो आणि त्यामुळे तुमच्या स्वतःच्या पसंतीच्या गोष्टीवरही त्याचा प्रभाव पडतो. आज इथेच थांबूया आणि या आनंदमयी पुस्तकाचं वाचन आपण पुढेच चालू ठेवूया. उद्या भेटू नवीन प्रकरणासह. धन्यवाद.